जय महाराष्ट्र. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पोलीस भरती संदर्भातील सर्वात महत्त्वाचे अपडेट सांगणार आहे. तरी मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यासाठी तुमच्याकडे कोणकोणते डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे, म्हणजे जे तुमच्याकडे डॉक्युमेंट पाहिजे ते तुमच्याकडे आहेत का नाहीत याबद्दलची पण सर्व इन्फॉर्मेशन देणार आहे. आणि तुम्हाला डॉक्युमेंट कोणते कोणते लागतील आणि जेव्हा तुम्ही फॉर्म भरता त्यासाठी तुमच्याकडे कोणते कोणते डॉक्युमेंट असणे आवश्यक आहे याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो, जो विद्यार्थी पोलीस भरतीसाठी तयारी करत आहे त्यांच्याकडे हे डॉक्युमेंट असणे आवश्यक आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला पोलीस व्हायचं असेल तर तुम्ही एक काम करा, ते म्हणजे मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की पोलीस भरतीचा जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुमच्याकडे कोणकोणते डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, जर का तुम्ही पोलीस भरतीचा फॉर्म भरत असाल तर तुमच्याकडे हे सर्व डॉक्युमेंट असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, त्याची मी सर्व इन्फॉर्मेशन देणार आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करायला विसरू. अर्ज करणाऱ्या उमेदवाराकडे 10वी आणि 12वीचे उत्तीर्ण प्रमाणपत्र आवश्यक आहे. होय मित्रांनो, जर का तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुमच्याकडे 10वी आणि 12वीचे उत्तीर्ण प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. नंबर 2, जन्मदाखला. होय मित्रांनो, तुमच्याकडे जन्मदाखला आवश्यक आहे, कारण जर तुमच्याकडे जन्मदाखला नसेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकत नाही. त्यामुळे तुमच्याकडे जन्मदाखला असणं आवश्यक आहे. नंबर 3ला आहे रहिवासी प्रमाणपत्र. मित्रांनो, जर का तुमच्याकडे रहिवासी प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकत नाही, कारण तुमच्याकडे हे सर्व इन्फॉर्मेशन आणि ही सर्व डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे. नंबर 4ला आहे जातीचे प्रमाणपत्र. हो मित्रांनो, तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. जर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही पोलीस भरतीचा अर्ज करू शकत नाही, त्यामुळं तुमच्याकडे हे सर्व डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे. नंबर 5ला आहे मित्रांनो जात वैधता प्रमाणपत्र. हो मित्रांनो, हे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. 6ला MSCIT pass झाल्याचे प्रमाणपत्र. मित्रांनो, जर का तुम्ही MSCIT केलं असेल तर तुमच्याकडे त्याचे पण प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे, कारण मित्रांनो हे तुमच्यासाठी असणं आवश्यक आहे, कारण जेव्हा तुम्ही पास होता तर तुमच्याकडे MSCIT प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. नंबर 6ला आहे खेळाडू प्रमाणपत्र. मित्रांनो, जर का तुम्ही खेळाडू असाल, तुम्ही एक स्पोर्टमॅन असाल तर तुमच्याकडे त्याचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. नंबर 8ला आहे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट. म्हणजे मित्रांनो, तुमच्यावर कोणता गुन्हा न झालेला असेल असे सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. नंबर 9ला आहे माजी सैनिकांसाठी डिस्चार्ज प्रमाणपत्र. त्यानंतर येते मित्रांनो प्रकल्प प्रमाणपत्र. मित्रांनो, जर का तुमचं गाव कुठं पुनर्वसनामध्ये गेलं असेल किंवा प्रकल्पामध्ये आलेलं असेल, सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे, कारण मित्रांनो हे सर्टिफिकेट तुमच्यासाठी म्हणजे तुमच्या भविष्यासाठी. त्यामुळे मित्रांनो हे सर्व इन्फॉर्मेशन आणि हे सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो पोलीस पाल्य प्रमाणपत्र. जर तुमच्या घरामध्ये कुणी पोलीस असेल किंवा तुमचे वडील तुमची आई जर पोलीस असेल तर त्यांचे पण सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, अनाथाबाबतचे प्रमाणपत्र, जर का तुम्ही अनाथ असाल आणि तुमच्याकडे आईवडील नसतील तर तुमच्याकडे हे सर्व सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे, कारण हे तुमच्या भविष्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरते. त्यामुळे तुमच्याकडे हे सर्व सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्याकडे मित्रांनो वरचे सर्व डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे. जर का तुम्ही पोलीस भरतीचा फॉर्म भरत असाल तर तुमच्याकडे हे सर्व डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे. मित्रांनो, जर का तुमच्याकडे हे सर्व डॉक्युमेंट असतील तर तुम्ही पोलीस भरतीचा फॉर्म भरू शकता, अन्यथा तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. तर मित्रांनो, ही होती आताची महत्त्वाची अपडेट. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पोलीस भरतीबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन दिलेलो आहे आणि त्या त्या संदर्भात डॉक्युमेंट कोणकोणते लागतील, काय नाही आणि व्हिडिओ कसा वाटला काय नाही कमेंट करून नक्की सांगा. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुम्ही या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो, जर तुम्हाला अशा